सध्या सोशल मीडियात एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाडीत देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, अजित पवार आणि गिरीश महाजन कसे चेपून चेपून बसलेत ते दिसतंय. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचा मात्र मध्येच पापड झाल्यामुळे सोशल मीडियात चांगलंच ट्रोल केलं जात आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील हा व्हिडिओ शेअर करत खिल्ली उडवली आहे. जर केली नसती सुरत गुवाहाटी तर कशाला झाली असती दाटीवाटी, असा टोला ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना व्हिडिओ पोस्ट करत लगावलाय. कळमलाबाई याच्या नादी लागलं की स्वतःचा स्वाभिमान कसा गहाण ठेवावा लागतो याचं उत्तम उदाहरण या व्हिडिओमध्ये आहे. माणूस आपल्या टप्प्यात आला की त्याला भाजपा कसं दाबतं बघा जरा, असा टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांनी अजित पवारांना लगावलाय.